चिरतरुण राजकुमारी. एथोरिया नावाच्या एका नयनरम्य राज्यात रोझलिन नावाची एक राजकुमारी राहत होती.
पंचवीस वर्षांची? माझ्यात होणारा बदल आता दिसून येतोय.
आपल्या सर्वांच्याच आयुष्यात तो दिवस येतोच जेव्हा वाढणाऱ्या वयामुळे येणाऱ्या वाढदिवसाचा उत्साह हळूहळू कमी होत जातो. रोझलिनलाही या न सांगता येणाऱ्या दुःखाने घेरले होते.
रोझलिंड, रोझलिंड, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवलंय.
हे काय बनवलंय छोट्या बाहुलीने?
हे मी स्वतः बनवलंय. हे बघ, आपले चित्र काढलेत मी.
ओ लिलिया, हे खूप सुंदर आहे गं.
तुला मोठं झाल्यासारखं वाटतं? तू आता पंचवीस वर्षांची झालीस, म्हणजे खूप मोठी.
मला वेगळं वाटतंय.
तुझा हा आत्तापर्यंतचा चांगला वाढदिवस असेल. आपण नाचू, केक खाऊ आणि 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 तू संपूर्ण एथोरियातील सर्वात सुंदर दिसणारी मुलगी असशील.
Thank you Lilia. मला खुश कसं करायचं तुला नेहमीच माहिती असतं. आता जा आणि बघ सगळे तयार झालेत की नाही. काळ, मी कितीही दुर्लक्ष केलं तरी त्याचा परिणाम माझ्या शरीरावर दिसणारच. हे काय होतंय?
राजकुमारी रोझलिंड.
कोण कोण आहेस तू?
माझं नाव सिबिला आहे. राजकुमारी, मी तुला दुरून नेहमी पाहत आले आहे, पण आज मला तुझ्या हृदयाचा भार जाणवला.
तू आरशातून कशी बाहेर आलीस?
आरसे हे तर दुसऱ्या जगाचे दरवाजे असतात. वेळ निघून जाईल याची तुला नेहमी भीती वाटते, नाही का? वयाने मोठे होण्याचा विचार तुला त्रास देतो.
हो ना, आणि मला ते दिसतंय. या लहान सुरकुत्या, माझ्या त्वचेत होणारा बदल, माझं तारुण्य, ते लुप्त होतंय. मला भीती वाटते की लवकरच मी स्वतःलाही ओळखू शकणार नाही.
तुला तुझं सौंदर्य गमावण्याची गरज नाहीये रोझलिंड. दिवसेंदिवस तुझ्या समोरून जाणाऱ्या वेळेकडे पाहत बसण्याची तुला गरज नाही.
तुला काय म्हणायचंय?
माझ्याकडे तुझ्यासाठी वाढदिवसाची भेट आहे. तुला जे हवे आहे ते देण्याचे सामर्थ्य माझ्यात आहे. शाश्वत तारुण्य.
वाढदिवसाची भेट? शाश्वत तारुण्य?
तू कधीच म्हातारी होणार नाहीस. तू आता जशी आहेस नेहमी तशीच राहशील. सुंदर, तेजस्वी, वर्षानुवर्षे तरुण. वेळेचा तुझ्या शरीरावर काहीच परिणाम होणार नाही.
पण याचा इतरांवर काय परिणाम होईल?
राजकुमारी, या अनंत काळासाठी छोटी किंमत तर मोजावीच लागेल. तू वेळेची गुलाम असणार नाही, पण तुझ्या सभोवतालचे जग सतत बदलत असताना तू कायमच तरुण राहशील.
कायम तरुण? चालेल मला.
तू आता अमर आहेस राजकुमारी. तुझे सौंदर्य कधीच कमी होणार नाही आणि वेळेचा तुझ्यावर काहीच परिणाम होणार नाही.
रोझलिंडचा पंचवीसावा वाढदिवस होऊन आता पंचवीस वर्षे उलटून गेली होती. हे तिच्या शाश्वत तारुण्याचे रौप्य महोत्सवी वर्ष असले तरीही तिच्या डोक्यावर एकही पांढरा केस दिसत नव्हता. ती आता टेक्निकली पन्नास वर्षांची झाली होती. राजकुमारी, माफ करा, पण मी अनेक वर्षांपासून तुमचं चित्र काढतोय, तरीही तुमच्यात काहीच फरक नाही. मी या वर्षांमध्ये तुमच्यातला बदल कसा दाखवू?
कदाचित आता एक नवीन शाही चित्रकार शोधण्याची वेळ आलीये. नवीन, तरुण डोळे असलेला.
याचा अर्थ रोझलिंडसाठी निरर्थक गोष्टी आणि स्वतःला जपणे इतके महत्वाचे झाले होते का?
तुम्ही नवीन हेल्पर आहात का? जुनी राणी कुठे आहे?
मीच राणी आहे बाळा.
तुम्ही मला इथे भेटायला आला होतात हे मला आठवतंय महाराणी. मी तेव्हा खूप लहान होते.
रोझलिंडने पिढ्या वाढताना आणि त्यांना पुन्हा म्हातारे होताना पाहिले. तिला हेच स्पष्ट नव्हते की ती अमर व्यक्ती आहे की घडलेल्या भूतकाळातील एक साक्षीदार आहे.
माझी लाडकी लिलिया.
हॅलो ताई, मला वाटलंच होतं तू इथेच भेटशील.
मी फक्त आईच्या स्मारकासाठीची व्यवस्था बघत होते. पाच वर्ष झाली आईला जाऊन, विश्वासच बसत नाही.
कधी कधी असं वाटतं ही कालचीच गोष्ट आहे. तुला माहितीये, मी लहान असताना तू जशी दिसत होतीस तशीच दिसतेस. असं वाटतं की जुन्या आठवणी ताज्या झाल्या आहेत.
अहो लेलिया, तू खूप भोळी आहेस, पण नक्कीच माझ्यात थोडा बदल झालेला आहे.
येस.
तुमचा चहा माय लेडी, आणि मला म्हणावंच लागेल राजकुमारी रोझलिन, तुमची त्वचा फार चमकतेय. ओ, मला हे ऐकून खूप छान वाटलं. हे मी वापरत असलेल्या त्या नवीन नाईट क्रीममुळे झालं असेल. ते नाही का ज्यात गुलाबजल असतं? खरंच? मी सुद्धा वापरून बघेन. होय, आणि मी अलीकडेच माझ्या खाण्याची देखील खूप काळजी घेते. भरपूर ताजी फळं, ताज्या भाज्या, हो आणि भरपूर पाणी सुद्धा. त्याने खरंच फरक पडतो.
नाईट क्रीम आणि डाएट, खरंच?
लिलिया, मग मी काय म्हणावं असं तुला वाटतं? इतक्या वर्षांनंतरही घडलेल्या गोष्टीवर माझा विश्वास बसत नाही.
रोज वेगवेगळी कारणं देणं, ढोंग करणं खरंच तुला खूप त्रासदायक वाटत असेल ना?
मी त्याच अवस्थेत राहून माझ्या आवडत्या प्रत्येकाला मोठं होताना पाहणं यापेक्षा कठीण नाही. कधी कधी मला तुझा हेवा वाटतो लिलिया.
माझा हेवा? पण का गं?
तुला आयुष्याच्या सगळ्या टप्प्यांचा अनुभव घेता येणार आहे. तारुण्याचा आनंद, वाढत्या वयाचं शहाणपण, मुलं, नातवंड, एक परिपूर्ण आयुष्य.
अगं माझी लाडकी ताई, तुझं आयुष्य सर्वांपेक्षा वेगळं आहे, पण ते कमी मौल्यवान नाही.
आता या उदास गोष्टी खूप झाल्या. मला आता तुझ्या नातवंडांबद्दल सांग. छोटी जेन कशी आहे?
बहिणी काही काळाने विभक्त झाल्या असल्या तरीही प्रेमाने बांधल्या गेल्या होत्या. राजकुमारी, मला माफ करा, मी तुम्हाला पाहू शकलो नाही.
माफीची काही गरज नाहीये सर एल्डविन. मीच वेगळ्या विचारात होते.
राजकुमारी, सर्व काही ठीक आहे ना?
अहो, मी फक्त गुलाबांचं कौतुक करत होते. ते खूप सुंदर दिसतात, पण जेव्हा तोडण्याचा प्रयत्न करता तेव्हा काटे टोचतात.
तरीही त्यांचं सौंदर्य अमर आहे. राजकुमारी, आपण एकतर तक्रार करू शकतो की गुलाबाच्या झाडांना काट्या आहेत किंवा त्या काटेरी झाडांमध्ये गुलाब आहेत म्हणून आनंद मानू शकतो.
तुम्ही खूप चांगले आहात सर एल्डविन. मी आता जाते. तुम्ही तुमची प्रॅक्टिस सुरू ठेवा.
मला वाटले तुम्हाला काही पेय वगैरे घ्यायला आवडेल राजकुमारी.
Thank you Eldwin. आणि प्लीज, जेव्हा आपण एकटे असू तेव्हा तुम्ही मला रोजलिन म्हणा.
रोजलिन, अलीकडे तू अस्वस्थ दिसतेस. मी काही मदत करू शकतो का?
ओ, तसं काही नाहीये. तेच नेहमीचंच शाही संगीत, शेतीचे उत्पन्न, रोजगार आणि शाश्वत तारुण्याचं ओझं.
अरे हो, राजेशाहीची रोजची चिंता नाही का? तरी मला सांगायला आवडेल राजकुमारी, तुम्ही शाश्वत तारुण्याचे रूप अतिशय उत्तमपणे धारण केले आहे.
तुम्ही माझ्याबरोबर फ्लर्ट करताय का?
मी अशी हिंमत कधीही करणार नाही राजकुमारी. मी फक्त माझे निरीक्षण सांगत होतो.
खरं तर मला छान वाटलं, कारण बहुतेक लोक माझ्या या स्थितीबद्दल विचित्र गोष्टी बोलत असतात.
पण मी कधीच असं विचित्र बोललो नाही, कारण त्यासाठी आयुष्य खूप लहान आहे.
माझ्यासाठी नाही, बरोबर ना?
रोजलिन, मला असं म्हणायचं नव्हतं.
हे शक्य नाही. मला माफ करा.
दुसऱ्या दिवशी सकाळी.
सर एल्डविन, तुम्ही या राज्यांची निस्वार्थीपणे सेवा केलीय. माझ्याकडे तुमच्यासाठी नवीन मिशन आहे.
राजकुमारी, तुम्ही आज्ञा द्या.
तुम्ही आपल्या शेजारच्या राज्यात राजनैतिक मिशनचं नेतृत्व कराल आणि तुम्हाला आजच निघावं लागेल.
आज? पण रोझलिंड, मला वाटलं काल रात्री तुम्ही जे बोललात ते.
तुम्हाला काय वाटलं सर एल्डविन? आणि तुम्ही मला राजकुमारी म्हटलं तर योग्य राहील.
मला मला माफ करा राजकुमारी, मला आपला अनादर करायचा नव्हता.
तुम्ही स्वतःचं कर्तव्य विसरलात. आपल्यातली वाढत असलेली ओळख पुढे ठेवता येणार नाही.
पण मला वाटलं.
तुम्ही चुकीचा विचार केलात. ते काहीही असो, तुमच्या मनात जो काही विचार असेल तो होणं शक्य नाहीये. एल्विन, आपल्याकडे बघा, नीट बघा. दहा वर्षांनी, वीस वर्षांनी, पन्नास वर्षांनी मी अजूनही अशीच असेन आणि तुम्ही.
राजकुमारी रोझलिंड, प्लीज.
नाही, आता सगळं संपलंय. तुम्ही जाऊ शकता सर एल्डविन.
जशी तुमची इच्छा राजकुमारी. मला वाटलं आपल्यात काहीतरी कनेक्शन आहे.
आपल्यासाठी हेच योग्य आहे, आपल्या दोघांसाठी.
Tempus dormiat, aevum quiescat, vita mea crescat. आणि काही क्षणातच एथोरियाचा प्रत्येक जिवंत माणूस गोठला गेला. हिरव्या धुक्याने प्रत्येक व्यक्तीला स्पर्श करताच ते जमिनीवर पडले. त्यांचे डोळे उघडे होते, पण ते बेशुद्ध अवस्थेत होते. झोपा, झोपा, झोपा माझ्या गुलामांनो, झोपा आणि मला तुमची ताकद द्या. राज्यातील लोकांच्या शरीरातून सोनेरी किरणे बाहेर आली आणि थॉर्नच्या लॉकेटमध्ये जाऊ लागली.
काहीतरी गडबड आहे. नाही, हा कोण आहे? तो हे काय करतोय?
मी ते अनुभवू शकतो. असंख्य जीवांची ताकद आता माझ्या शरीरात वाहते.
जेव्हा शांतता पसरेल आणि वेळ थांबून जाईल तेव्हा राज्य त्याच्या इच्छेविरुद्ध झोपेल.
एका जादूगाराबद्दल अशी आख्यायिका बोलली जात होती की तो लोकांचे आयुष्य शोषून घेईल आणि त्यांना अनंत काळासाठी झोपेत अडकवेल.
तो स्वतःला ताकदवान बनवण्यासाठी इतरांची वय चोरतोय, त्यांचं आयुष्य चोरतोय. मी हे होऊ देऊ शकत नाही. फक्त मीच हे थांबवू शकते.
आ, राजकुमारी रोझलिन, तू तुझ्या राज्याची भीक मागायला आली आहेस का?
नाही थॉर्न, मी तुझ्याशी एक करार करायला आले. माझ्या लोकांच्या स्वातंत्र्यासाठी माझं शाश्वत तारुण्य देणार आहे.
तू तुझं मौल्यवान अमरत्व सोडून देशील, तेही क्षणार्धात.
माझ्या राज्यासाठी, जनतेसाठी, होय.
मग ठीक आहे राजकुमारी, हे गिफ्ट माझेच असायला हवे, तुझे नाही. चल आता वाट कसली पाहतेस?
वेळ ही एक चंचल गोष्ट आहे थॉर्न. तू काय इच्छा केलीयस याचा विचार कर.
काय हे काय होत आहे?
तुला माझं गिफ्ट हवं होतं ना थॉर्न? आता तुझ्याकडे ते आहे आणि त्यासोबत येणारच सर्व काही.
नाही, मी हे मागितले नव्हते.
भविष्य, वर्तमान, भूतकाळ, जीवन, आनंद, दुःख, वेदना, प्रेम आणि ईर्ष्या. तुला अमर जीवन हे इतकं सोपं वाटलं होतं?
हे थांबव, मी हे राज्य सोडून जाईन, मला माफ कर
थॉर्न, त्यासाठी खूप उशीर झालाय. अमरत्व चोरण्यापूर्वी तू त्याची क्षमता विचारात घ्यायला हवी होतीस.
प्लीज, मला सहन होत नाहीये.
अमर जीवनाची हीच समस्या आहे थॉर्न. उशीर झाल्यानंतरच तुम्हाला पश्चाताप होतो. सगळं संपलंय. मी मी मुक्त झाले.
रोझलिन, तू रोझलिन,
एल्डविन, तू मला शोधलंस?
काय झालंय? आपलं राज्य, लोक कित्येक दिवसांपासून झोपलेले आहेत. जणू काही दशके एका रात्रीत निघून गेली.
तो हिरवा शाप तो मी मोडला, पण किंमत म्हणून
तू तुझ्या सर्वस्वाचा त्याग केलास.
सगळं काही नाही. राज्य सुरक्षित आहे, लिलिया सुरक्षित आहे आणि तू सुद्धा इथेस.
मला माहीत असलेली सर्वात धाडसी व्यक्ती तू आहेस.
आणि तू माझ्या शूर योद्ध्या, सर्वात प्रामाणिक. कोणी विचार केला असेल इतकं सगळं झाल्यानंतर अखेर आनंदी जीवन मिळेल?
प्रिय, तुझ्यासोबत माझा प्रत्येक क्षण आनंदी राहील.